Brought to you by Madhav Bagh.
Madhav Bagh हृदय संगिनी या आरोग्य योजनेचा लाभ घेण्यासाठी आजच मिस्ड कॉल द्या शून्य बावीस अठ्ठेचाळीस शहाण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांचे निकाल हे महाविकास आघाडीसाठी धक्का देणारे ठरले. अनेक दिग्गज नेत्यांचा या निवडणुकीमध्ये पराभव झाला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काँग्रेसचे अनेक महत्त्वाचे नेते या निवडणुकीमध्ये पराभूत झाले आणि याच महत्त्वाच्या नेत्यांमध्ये एक नाव आहे ते म्हणजेच balasaheb thorat यांचं. कधीकाळी मंत्री राहिलेले balasaheb thorat, संगमनेरमध्ये गेले आठ टर्म आमदार राहिलेले balasaheb thorat यांचा या विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव होतो. amol khatal यांनी बाळासाहेब थोरातांचा पराभव केलेला आहे. संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरातांच्या गडाला सुरुंग लावणारे amol khatal नेमके कोण आहेत, त्यांची राजकीय पार्श्वभूमी नेमकी काय आहे, कधी काळी थोरातांसोबत त्यांनी काम केलं होतं, आता त्यांच्याच मतदारसंघामध्ये त्यांनी कशा प्रकारे थोरातांचा गेम केला, संगमनेरचं हे सगळं गणित जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात पहिल्यांदा संगमनेरमध्ये अमोल खताळांनी थोरातांचा गेम कसा केला, खताळ नेमके कोण आहेत हे जाणून घेण्याआधी संगमनेर या विधानसभा मतदारसंघाकडे एक नजर आपल्याला टाकणं गरजेचं आहे. आपण जर बघितलं तर एकोणीसशे बासष्ट पासून संगमनेरमध्ये काँग्रेसची सत्ता आहे. एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे बहात्तर मध्ये काँग्रेसच्या बी जे खटाळ पाटील यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं होतं आणि त्यानंतर एकोणीसशे पंच्याऐंशीचा अपवाद जर वगळला तर कंटिन्यू एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून दोन हजार एकोणीस पर्यंत या मतदारसंघामध्ये balasaheb thorat यांनी प्रतिनिधित्व केलं आहे. चाळीस वर्षांहून अधिक काळ balasaheb thorat संगमनेरमध्ये आमदार राहिलेले आहेत. अनेक सहकारी संस्था त्यांच्या आहेत. एवढी मोठी यंत्रणा असताना सुद्धा बाळासाहेब थोरातांचा पराभव कशा प्रकारे झाला, amol khatal यांनी बाळासाहेब थोरातांचा गेम कशा प्रकारे केला हे सगळं जाणून घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा कुणाला कशा प्रकारे मतं पडली ते आपण एकदा जाणून घेणार आहोत. इकडे जर आपण बघितलं तर amol khatal यांनी शिंदेच्या शिवसेनेकडून निवडणूक लढवलेली होती, त्यांना तब्बल एक लाख बारा हजार तीनशे शहाऐंशी इतकी मतं पडली, तर balasaheb thorat यांना एक लाख अठरा हजार सव्वीस इतकी मतं पडली. दहा हजार पाचशे साठ मतांनी amol khatal यांनी बाळासाहेब थोरातांचा पराभव केला. या मतदारसंघामध्ये बाळासाहेब थोरातांचा पराभव होऊच शकत नाही, त्यांना तगडा असा उमेदवार मिळूच शकत नाही असं चित्र असताना थोरातांचा पराभव होतो. हे महाविकास आघाडीसाठी आणि काँग्रेससाठी सगळ्यात धक्कादायक होतं. आता amol khatal नेमके कोण आहेत, त्यांची राजकीय पार्श्वभूमी नेमकी काय आहे याकडे एक नजर टाकूयात. सगळ्यात पहिल्यांदा आपण जर बघितलं तर amol khatal यांची कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाहीये. काँग्रेसच्या एकेकाळी प्रतिनिधित्व करणारे बी जे खटाळ यांच्यासोबत त्यांचे संबंध आहेत का असं बोललं जात होतं, पण बी जे खताळ यांच्यासोबत कुठलेही अमोल खताळ यांचे संबंध नाहीयेत. आता अमोल खताळ यांच्या राजकारणाची सुरुवात काँग्रेस पक्षातून झाली. सुरुवातीच्या काळामध्ये संगमनेर तालुका काँग्रेसचे ते पदाधिकारी होते आणि त्यानंतर त्यांनी बाळासाहेब थोरातांसोबत सुद्धा काम केलेलं आहे. पण असं बोलतात की पंधरा दिवसांमध्येच त्यांचं बाळासाहेब थोरातांसोबत फिसकटलं. बाळासाहेब थोरातांच्या भूमिकेबाबत त्यांची नाराजी होती, त्यांचं बाळासाहेब थोरातांसोबत बनलं नाही आणि त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. पण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर काही काळातच त्यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासोबत काम केलं आणि त्यानंतर राधाकृष्ण विखे पाटलांचे निकटवर्तीय म्हणून ते काम करू लागले. संगमनेर तालुक्यामध्ये अमोल खताळ यांनी आपला जनसंपर्क मोठ्या प्रमाणामध्ये वाढवला. आपण जर बघितलं तर दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीस मध्ये भाजप पक्षामध्ये ते मोठ्या प्रमाणामध्ये सक्रिय झाले. दोन हजार तेवीस मध्ये संजय गांधी निराधार योजना समितीचा अध्यक्ष त्यांना करण्यात आलं. राधाकृष्ण विखे पाटलांनी हे अध्यक्षपद त्यांना दिलं आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये संगमनेरमध्ये अमोल खताळ यांचा जनसंपर्क वाढला. आता ही होती अमोल खताळ यांची राजकीय पार्श्वभूमी. भाजपमध्ये अमोल खताळ होते, पण ऐन निवडणुकीच्या तोंडावर शिंदेच्या शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केला आणि संगमनेर विधानसभेचं तिकीट मिळवलं. आता संगमनेरमधला, नगरमधला जो थोरात आणि विखेंचा वाद आहे हा काही नवीन नाहीये. अनेक काळापासून थोरात आणि विखे वाद सुरू आहे. आपण जर बघितलं तर विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये विखे आणि थोरातांचा वाद समोर आलेला होता. आता लोकसभेमध्ये सुजय विखेंचा पराभव झाला आणि या पराभवासाठी बाळासाहेब थोरातांनी मोठी ताकद लावली होती. त्यांची या पराभवामध्ये मोठी भूमिका होती आणि त्याच पराभवाचा वचपा काढण्यासाठी सुजय विखेंनी मोठ्या प्रमाणामध्ये ताकद लावली होती आणि त्यामुळेच अमोल खताळ यांना उमेदवारी देण्यात आली होती. आता संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरातांच्या पराभवाची नेमकी कारणं कुठली होती याकडे जर आपण नजर टाकली तर हिंदुत्वाचा मुद्दा या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात गाजला. बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है या सगळ्या घोषणाचा मतदारांमध्ये प्रभाव इकडे आपल्याला जाणवला आणि लाडकी बहीणचा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये प्रभाव जाणवला. बाळासाहेब थोरातांना कुठेतरी आव्हान कुणाचंच नसेल असं बोललं जात असताना आत्मविश्वास बाळासाहेब थोरातांना कुठेतरी होता की आपला पराभव होऊ शकत नाही आणि तोच आत्मविश्वास या ठिकाणी नडला असल्याचं ज्येष्ठ पत्रकार या ठिकाणी सांगतात. balasaheb thorat आठ टर्म या मतदारसंघामध्ये जरी आमदार असले तरी त्यांचं राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात लक्ष होतं, त्यांचं आपल्या मतदारसंघामध्ये कुठेतरी दुर्लक्ष होत होतं आणि याचाच फायदा विखेंनी घेतला. विखेंनी या सगळ्या मतदारसंघामध्ये आपली यंत्रणा मोठ्या प्रमाणात कामाला लावली. अमोल खताळ यांचं नाव पुढे करत विखेंनी आपल्या पराभवाचा जो वचपा आहे तो या ठिकाणी चांगल्याच प्रकारे काढलेला दिसतो. अमोल खताळ यांच्या या सगळ्या प्रवासावर तुम्हाला काय वाटतं? एकूणच संगमनेरमध्ये काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला ज्या प्रकारे अमोल खताळ यांनी जो सुरंग लावलेला आहे त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं काय मत आहे? बाळासाहेब थोरातांच्या पराभवामध्ये सुजय विखेंची जी भूमिका होती ती महत्त्वाची राहिलेली आहे.
तुमचं याबद्दलचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. Mumbai तकला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.